नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
की महाबोधी महाविहार निर्माण केला ते व्यवस्थापन, नियंत्रण, संचालन आणि स्वामित्व हे भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळावं ही प्रमुख मागणी आहे. दीडशे वर्षापासून आंदोलन सुरू आहे या विहाराच्या मुक्तीसाठी, परंतु बिहारचं सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल त्यांनी अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. या साधा प्रश्न असा आहे की मंदिराची मालकी आमच्या हिंदू बांधवांकडे आहे, मशिदीची मालकी आमच्या मुस्लिम बांधवाकडे आहे, चर्चेस असतील त्याची मालकी आमच्या ख्रिश्चन बांधवाकडे आहे, गुरुद्वारा असतील तर त्यांची मालकी आमच्या शीख बांधवाकडे आहे. पण दुर्दैवानं केवळ भारतातीलच नव्हे संपूर्ण जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान असलेलं ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झालं, ज्या बोधिवृक्षाखाली सम्राट अशोकाने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जे त्या बिफोर क्राईस्ट तीनशे वर्षापूर्वी जे महाविहार निर्माण केलं ते मात्र बौद्धांच्या ताब्यात आहे. त्याचं संचालन, व्यवस्थापन गैरबौद्धांच्या हातामध्ये आहे. केवळ एवढंच नाही तर त्या ठिकाणी विद्रुपीकरण केलं जात आहे. त्या ठिकाणी मग ते काय म्हणतात ते मेल्यानंतर काय करतात, श्राद्ध, पिंडदान त्या ठिकाणी केलं जातं. जिथे भगवान बुद्धाच्या पाच शिष्याची जी मूर्ती आहे त्याला तिथले पंडित, पुरोहित, महंत त्याच्या ताब्यात हे आहे. ते पाच पांडव म्हणून त्याची ओळख करून देतात, कपड्यांनी झाकून ठेवलं आहे. आणि देश विदेशातील जे बौद्ध त्या ठिकाणी जातात तर अशा प्रकारे चुकीची माहिती धम्माबद्दल अशा प्रकारे गैरप्रकार त्या ठिकाणी केला जातो. अत्यंत गंभीर बाब आहे की पहिल्यांदा जवळजवळ एकशे तेवीस वर्षाचा संघर्षाचा इतिहास आहे. एकशे तेवीस वर्षापासून संघर्ष सुरू आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळायला पाहिजे. चुकीचं काहीच नाही आहे.
आता आमच्या भिक याच्या पूर्वी देखील आमच्या ज्या पक्षाला होता, आमचा दलित मुक्ती सेना होती, आग्र्यापासून दिल्लीपर्यंत आम्ही एक पैदल मोर्चा काढला होता, मुक्ती मार्च. दोनच मागण्या होत्या, एक नामांतराची होती आणि इंदिराजी होत्या त्यावेळेस त्यावेळेस आणि दुसरी मागणी होती बुद्धगयेचं महाबोधी महाविहार बौद्धांना मिळावं, ही ती मागणी होती. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली. भंते सुरेश ससाई उपोषणाला बसले होते, आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्यांना भेटून नंतर आम्ही पाटण्याला गेलो. लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री असताना त्यांना भेटलो. त्यांनी देखील सहमती दर्शवली की बरोबर आहे, ही बौद्धांची विरासत आहे, ते बौद्धांनाच मिळाली पाहिजे म्हणे. पण म्हणे आमचं राज्य सरकार काही करू शकणार नाही, केंद्रात आपल्या दिल्लीला जावं लागेल, प्रधानमंत्र्यांना भेटावं लागेल आणि त्यांना कन्व्हिन्स करून हा प्रश्न आपल्याला सोडवत असं ते म्हणाले. अशी ही सातत्याने ही प्रक्रिया सुरूच आहे. त्या आंदोलनानंतर <clears throat> Mahabodhi महाविहाराच्या व्यवस्थापनामध्ये टोटल एकूण नऊ सदस्य असतात. चार बिगर बौद्ध आणि चार बौद्ध भिक्षू. आणि अध्यक्ष जो असतो तो मात्र गया जिल्ह्याचा जो जिल्हाधिकारी असेल तो त्याचा अध्यक्ष असतो. तो देखील कसा, तो हिंदूच असला पाहिजे. गया जिल्ह्याचा जिल्हाधिकारी जर नॉन हिंदू असेल त्याला अध्यक्ष बनता येणार नाही. गया जिल्ह्याचा जो हिंदू जिल्हाधिकारी असेल त्यालाच त्याचा अध्यक्ष, म्हणजे मेजॉरिटीमध्ये आज महाबोधी महाविहार अशा गैरबौद्धांच्या ताब्यामध्ये आहे. प्रश्न हा निर्माण होतो की या देशातील आमच्या हिंदू बांधवांना देखील या गोष्टीची जाणीव असली पाहिजे. इतक्या वर्षापर्यंत तुम्ही ते सांभाळलं, ठीक आहे, धन्यवाद त्याच्याबद्दल. पण एखादा अनाथ मुलगा मोठा होतो, त्याचं लालन पालन कोणीतरी करतं, मग त्याचे असली बाबा जेव्हा सापडतात त्याचे स्वाधीन करून देतो. आतापर्यंत तुम्ही त्याची देखभाल केली, त्याची मलाई तुम्ही खाल्ली, सर्व केलं, देश विदेशातून जे काही तिथे दान येतं त्याचा देखील तुम्ही उपयोग केला. पण आता मात्र ही भूमिका आमच्या सरकारने, बिहारच्या सरकारने समजून घेतली पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये हे भूतकाळ आपल्याला काल आपला मोठा मोर्चा निघाला, सतत मोर्चे निघतच आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे. देशभरातील अनेक राज्यांमध्ये आंदोलन सुरू आहे. एवढंच नव्हे तर विदेशामध्ये देखील अमेरिका आहे, जपान आहे, थायलंड आहे. आता थायलंडमध्ये मोठा भूकंप आला, शेकडो लोक विस्थापित झाले, बारले गेले, त्याला श्रद्धांजली अर्पण करतो. पण ही जी प्रवृत्ती आहे, माझं ते माझा, तुझं तेही माझंच, ही जी प्रवृत्ती थांबली पाहिजे, आलं का लक्षात, आमचं म्हणणं आहे. म्हणून ही महाबोधी महाविहार जे आहे ते भारतीय बौद्धाच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आणि तो जो जो कायदा झाला, आधी बिहार हा पश्चिम बंगालचाच भाग होता, नंतर बायफर्केशन झाल्यानंतर बिहार राज्य निर्माण झालं, बिहार राज्यातून झारखंड राज्य निर्माण झालं. पण बिहार राज्य निर्माण झालं तेव्हा हा जो कायदा आहे Mahabodhi temple act nineteen forty nine, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे, त्या कायद्यानुसार त्याचा कारभार चालतो. ही या कायद्यामध्ये हा कायदा रद्द करावा आणि बौद्धांच्या आधिपत्याखाली असलेली संचालन समिती असेल, प्रबंधन समिती असेल, ती निर्माण करावी, अशी आमची माफक मागणी आहे. काल देखील प्रचंड मोर्चा नागपूरमध्ये निघाला, आम्ही त्या मोर्चामध्ये होतो, एक उपासक म्हणून त्या मोर्चामध्ये होतो. तेव्हा साधी गोष्ट आहे की ही, आणि आता जवळजवळ दीड महिन्यापासून शेकडो बौद्ध भिक्खू बोधगयामध्ये या मुक्तीच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांना पाणी मिळवून दिलं जात नाही, कोणत्या प्रकारच्या सोयी सवलती दिल्या जात नाही, उलट पोलिसांची दडपशाही सुरू आहे. तिथून उठवून त्यांना बोधगयाच्या बाहेर त्यांना विस्थापित करून टाकलं बौद्ध भिक्षू. म्हणजे भारतीय घटनेच्या नुसार धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करावं, प्रचार करावा, प्रसार करावा. मग बौद्धांबद्दल अशा प्रकारची ही भूमिका का घेतली जाते? आता काल परवा आता पार्लमेंटमध्ये वक्फ बोर्डाचा कायदा झाला, अनेकांचा विरोध असताना देखील सरकारने तो कायदा बिल पास करून घेतलं. उद्या राज्यसभेत जाणार, ते पास होणार. तुम्ही वक्फ बोर्डाच्या संदर्भात जर या देशाचं सरकार हा कायदा करू शकते, बिल आणू शकते, मग बौद्ध महाबोधी महाविहार टेम्पलच्या बाबतीत असा तुम्ही का पुढाकार घेत नाही? म्हणजे मुसलमान समाजाला मान्य नसलेला वक्फ, अनेक मुसलमान विरोध केला आहे, देशात तमाम मुसलमानाचा विरोध आहे, तरी तुम्ही वक्फ बोर्डाचं बिल आणून कायदा करून टाकला करून टाकला. अशाच प्रकारचा कायदा बुद्धविहार सुद्धा का करत नाही? की आमचे काल परवा आमचे देशाचे प्रधानमंत्री नागपुरात येऊन गेले, दीक्षाभूमीला भेट दिली. आम्हाला असं वाटत होतं की देशात जे आंदोलन सुरू आहे त्याचा त्याची दखल घेऊन कमीत कमी बुद्धगयेच्या महाबोधी विहाराची घोषणा ते करतील, बौद्धाच्या ताब्यात घोषणा असे आम्हाला वाटत होतं, तसंही केलं नाही. ही अनास्था जी आहे, हा भेदभाव जो आहे, हा पक्षपात जो आहे, हा थांबला पाहिजे. आणि संविधानानुसार बौद्धांचं, भारतीय बौद्धाचं, जगातील बौद्धाचं तीर्थ असलेल्या या पवित्र क्षेत्र असलेल्या महाबोधी विहार हा भारतीय बौद्धाच्या ताब्यात दिला पाहिजे, एवढी माफक मागणी आमची आहे. त्यामध्ये आम्ही न्याय मागतो आहोत, आम्ही भीक मागत नाही, आम्ही न्याय मागतो आहोत.
आता तुम्ही म्हणाल मग तिथे नॉन बुद्धिस्ट मॅनेजमेंटमध्ये असल्यावर काय फरक पडतो? मग अयोध्येच्या राम मंदिरामध्ये बौद्धांना का घेत नाही तुम्ही? तिरुपती बालाजीचं तिथे का बौद्धांना घेत नाही तुम्ही? जगन्नाथ टेम्पल आहे तिथे तुम्ही का बौद्धांना घेत नाही? तेव्हा तुमच्या श्रद्धास्थानामध्ये इतर कोणाचा सहभाग तुम्हाला नको असतो, पण शेकडो वर्षाचा इतिहास असलेला हा इतिहास आहे, ही कल्पना नाही आहे. महाबोधी महाविहार सम्राट अशोकाने बांधलेला आहे, त्याचा इतिहास आहे. तेव्हा तिथे मात्र तुम्हाला हे हवं आणि तुमच्या श्रद्धास्थानामध्ये बाकी इतर कोणीच नको. ही भूमिका कशी काय चालणार आहे? हा भेदभाव आहे, हा अन्याय आहे, हा अन्याय दूर व्हावा आणि त्यासाठी प्रबंधन समितीमध्ये बौद्धाचा समावेश असावा अशी आमची मागणी आहे. या संदर्भामध्ये आम्ही लवकरच दिल्लीला जाऊन प्रधानमंत्र्यांची भेट घेणार आहोत. त्यासोबतच दीडशे भीमसैनिकांचा जत्था घेऊन मी एक आठ दिवसामध्ये महाबोधी महाविहार बुद्धगयेला जाणार आहे, त्या आंदोलनात सहभागी होणार आहे. तिथून पाटण्याला जाऊन बिहारची राजधानी पाटण्याला जाऊन मुख्यमंत्री नितीश कुमार यांना भेटणार आहे. आम्ही जेव्हा गेलो होतो त्या लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री असताना गेलो होतो, आम्ही लोकसभेसोबत आमची चांगली ओळख आहे, मित्रत्व आहे. तेव्हा त्यांनी देखील ही गोष्ट मंजूर केली. मध्यंतरी बुद्धगयेमध्ये महाबोधी विहाराच्या बाजूला बॉम्बस्फोट झाले, आपल्याला माहीत असेल बॉम्बस्फोट झाले, तेव्हा देखील पाहणी करण्यासाठी गेलो, निवेदन देण्यासाठी मी जेव्हा पटण्याला गेलो, मुख्यमंत्र्यांची भेट झाली, पण डी वाय पाटील साहेब राज्यपाल होते, त्यांना आम्ही भेटलो, त्यांनी मोठी आदर सत्कार केला. आमच्या फार जुने मित्र आहेत डी वाय पाटील साहेब, त्यांनी देखील गोष्ट मंजूर केली की बौद्धा बौद्धांना मिळायला पाहिजे म्हणा, मी सरकारला कळवतो म्हणाले. त्यानंतर त्यांचं राज्यपालपद संपलं, मुदत संपली, ते मोकळे झाले. प्रश्न हा येतो की या बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारजी आणि त्यांचं सरकार यांनी यावर दखल दिली पाहिजे. आज जुना जो महाबोधी टेम्पल ॲक्ट जो आहे, त्या टेम्पल ॲक्ट आहे नाईन्टीन फोर्टी नाईनचा, तो रद्द केला पाहिजे. नवीन का कायदा तयार करून बौद्धांच्या नेतृत्वामध्ये आमच्या बौद्ध धर्मियांच्या ताब्यामध्ये हे बिहार दिलं पाहिजे. ही केवळ आमची मागणी नाही, जगातील तमाम बौद्धांची मागणी आहे. माझ्याकडे अनेक क्लिप, अमेरिकेचे आलेले क्लिप्स आहे, इंग्लंडचे आलेले क्लिप्स आहेत, थायलंडच्या क्लिप्स आहेत, कॅनडाच्या क्लिप्स आहेत, जपानच्या क्लिप्स आहेत, जिथे मोर्चे निघाले महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी. या जागतिक पातळीवर हे आंदोलन सुरू आहे, त्याची दखल आता देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब जगाचं नेतृत्व करायला निघाले आहे. त्या जगाचं नेतृत्व करताना आपल्या देश आपल्या पायाखाली काय जळत आहे याची दखल त्यांनी घेतली पाहिजे. आणि अत्यंत शांततामय रीतीनं संवैधानिक पद्धतीनं आंदोलन सुरू आहे. कुठेही दंगा फसाद नाही, कुठेही काही म्हणजे विद्रोह नाही आहे. अत्यंत शांततेच्या मार्गाने आमच्या भिक्षू संघाचं आणि भारतीय बौद्धांचं आंदोलन सुरू आहे. याची दखल त्यांनी घ्यावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आठ दहा दिवसानंतर मी बुद्धगयेला जाणार आहे, आंदोलनात सहभागी होणार आहे मुक्ती आंदोलनामध्ये. तिथून आम्ही पटण्याला जाऊन मुख्यमंत्री नितीश कुमारची भेट घेणार आहोत. त्यांना देखील आमचे काही दिवस जाऊन भेटले, त्यांना काही आठवलेजी भेटले, आणखी काही लोक भेटले. तेव्हा ही आमच्या पक्षाने एक आंदोलन सुरू करायचं ठरवलेलं आहे. बारा मेला बुद्ध जयंती आहे. किंवा बुद्ध जयंतीच्या बारा मेला बुद्ध गयेपासून तर पटण्यापर्यंत महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्च, पंचवीस हजार भीमसैनिकांचा लॉंग मार्च महाबोधी महाविहारापासून निघेल आणि पटण्याला जाऊन तिथे आंदोलन करणाऱ्या मागणीसाठी ही आमच्या पक्षाचं आंदोलनाची रूपरेषा ठरलेली आहे. हे पायी पायी चालत जाऊ. स मराठवाडा विद्यापीठाचे लॉंग मार्च आम्ही काढला. सोळा वर्ष आंदोलन चालण्यासाठी यश यश मिळालं. त्याच पद्धतीनं बारा मे रोजी बुद्ध जयंती आहे. त्या बुद्ध जयंतीपासून महाविहाराला अभिवादन करून भिक्षू संघाचा आशीर्वाद घेऊन आम्ही आमचे पं पंचवीस हजार भीमसैनिक पायी पायी चालत महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्चमध्ये सहभागी होतो. आणि त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे बिहारच्या जनतेचा मोठा सहभाग राहणार आहे. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीपजी कवाडे हे आता पटण्यामध्ये गेलेले आहेत. हे तिथले आमच्या अनेक नेत्यांना वगैरे भेटून, भिक्षू संघाला भेटून ही जी आमची बारा मे रोजी बुद्ध जयंती महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्च जो निघणार आहे त्याचं रूपरेषा तयार करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की आता संपूर्ण जगातील बौद्ध एकवटले आहेत. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की आमच्या देशाचे मंत्री असतील, आमच्या देशाचे प्रधानमंत्री असतील, जेव्हा विदेशात जातात तेव्हा ठामपणे सांगतात, अभिमानाने सांगतात, मैं बुद्ध के धरती से आया हूँ. मुकेश अंबानीची पत्नी श्रीमती नीता अंबानी या इंग्लंडमध्ये एका कार्यक्रमासाठी गेले असताना त्याच्या भाषणामध्ये सुरुवात आहे, मैं बुद्ध के धरती से आया, बुद्धम शरणम गच्छामि असा नीता अंबानी ताई म्हणाले. तेव्हा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्या माहितीप्रमाणे ज्याप्रमाणे ज्यामध्ये जगातील मुसलमान मक्का मदिनेकडून पाय करून कधी झोपत नाही, एवढं पवित्र म्हणतात. त्यात जगातील बौद्ध देखील भारताच्या बा कडे पाय करून कधी झोपत नाही, एवढी श्रद्धा.
भगवान बुद्धाच्या त्याच्या धर्माबद्दल आहे. त्याचे पवित्र जे स्थळ आहे, आता अनेक कारला भाज्या लेण्या आहेत, तुम्हाला माहिती असेल, पुण्याजवळ, लोणावळ्याजवळ, तिचं देखील विद्रुपीकरण केलेलं आहे. इतक्या ऐतिहासिक लेण्या आहेत त्या कारला भाज्या लेण्या, त्याच्या तोंडावर त्यांनी देवी येऊन बसवून टाकली. आणि जगन्नाथाचं जे मंदिर आहे, बाबासाहेब म्हणाले होते की ते देखील बुद्धाचंच विहार होतं एकेकाळी. ही पंढरपूरचे विठोबाचं मंदिर जे आहे हे देखील बुद्धाचंच विहार होतं असं बाबासाहेब म्हणाले होते एका भाषणात. तेव्हा अनेक मंदिरात म्हणजे चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार बांधले सम्राट अशोकाच्या काळामध्ये. त्या चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार कुठे गेलेत? एक तर जमिनीत दडपले गेले. आता काय बघा, देशामध्ये जिथे आपण खोदतो बुद्धच निघतो ना, दुसरं काही निघत नाही. कुठेही खोदा तुम्ही, तिथे भगवान बुद्धच निघतो जमिनीत. त्या ही श्रद्धा जसं केवळ बौद्धांचीच नाही आहे, हे संपूर्ण भारतीय समाजाची एक धरोहर आहे, भारतीय समाजाचा वैभव आहे, जगातील शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारा तथागतांचा विचार आहे. तो शाबूत राहावा, अक्षर अक्षुण्ण राहावा यासाठी आमची धडपड सुरू आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आता हा निर्णायक लढा आहे. बारा मे पासून जो लढा सुरू होईल, महाबोधी बुद्धगयेपासून तर पटण्यापर्यंत, बिहारच्या राजधानीपर्यंत जो भीमसैनिकांचा महाबोधी महाविहार मुक्ती महा लॉंग मार्च निघणार आहे, याच्यापासून खऱ्या अर्थानं आंदोलनाला म्हणजे निर्णायक आंदोलनाला सुरुवात होणार आहे. चेंडी तुटो की पारंबी, पण आम्ही शांतता कधी भंग करणार नाही. सब संविधानाला मानणारे आम्ही लोक आहोत, कायदा सुव्यवस्थेला मानणारे लोक आहोत. त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेला कुठे भंग न होता खऱ्या अर्थानं महाबोधी महाविहारचा लढा आम्ही सुरूच ठेवू आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.